शरद पवारांचे राहुरी फॅक्टरीत हो स्वागत स्वर्गीय तनपुरे यांच्या पुण्यतिथी निमित्त केले अभिवादन राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष शरद पवार हे आज श्रीरामपूर इथं नियोजित कार्यक्रमास जात असताना राहुरी फॅक्टरी येथील विवेकानंद नर्सिंग होम इथं त्यांनी सदिच्छा भेट दिली यावेळी त्यांचे स्वागत करण्यात आले माजी आमदार प्राजक्त तनपुरे हे काल राष्ट्रवादीच्या वर्धापन दिनास गैरहजर राहिल्यानं त्यांच्याबाबत उलटसुलट चर्चा सुरू असताना आज मात्र माजी आमदार तनपुरे शरद पवार यांच्या गाडीत प्रवास पवारांच्या राहुरीतील भेटीची सध्या राजकीय वर्तुळात चर्चा श्रीरामपूर येथील नियोजित नगरहून जात असताना आज माजी केंद्रीय मंत्री शरदचंद्र पवार साहेब यांनी राहुरी फॅक्टरी येथील विवेकानंद आयुर्वेद महाविद्यालय इथं डॉक्टर बाबुराव दादा तनपुरे यांच्या पुण्यतिथीनिमित्त प्रतिमेचं पूजन करून अभिवादन केले यावेळी अहिल्या नगरचे खासदार निलेश लंके माजी मंत्री प्राजक्त तनपुरे डॉक्टर तनपुरे कारखान्याचे संचालक व बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे प्रेरणा उद्योग समूहाचे अध्यक्ष सुरेश वाबळे हर्ष तनपुरे रावसाहेब चाचा तनपुरे डॉक्टर जयंत कुलकर्णी साई आदर्श मल्टीस्टेटचे चेअरमन शिवाजी चे चे कपाळे माजी उपनगराध्यक्ष अण्णासाहेब चौथे आदर्श पतसंस्थेचे चेअरमन सुधाकर चे चे कदम वाईस चेअरमन आबासाहेब चे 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 वाळुंज आदिनाथ कराळे नंदकुमार तनपुरे विजय डवले कृष्णा मुसमाडे ज्ञानेश्वर कोळसे दत्तात्रय कवाणे अरुण ढोस महेश उदावंत संतोष आघाव विश्वास पाटील ज्ञानेश्वर वाणी चंद्र ज्ञानेश्वर कोळसे सुयोग नालकर डॉक्टर अनंतकुमार शेकोकार डॉक्टर भागवत वीर डॉक्टर मच्छिंद्र गागरे आदींचे डॉक्टर तनपुरे कारखान्याचे सर्व संचालक बाजार समितीचे संचालक व विवेकानंद नर्सिंग होमचे अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते